MRP बघा 550 रुपये आहे आणि जर तुम्ही इथून घेतलं तर बघा 150 रुपयाला आहे. 40 ग्रॅम 30 रुपये, प्राईज आहे 90 रुपये. फक्त 60 रुपयामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये व्हरायटीमध्ये तुम्हाला या कंटी पाहायला मिळतात. तुपाचे दिवे दाखवते, 240 रुपये MRP आहे, पण इथे घेतला तर तुम्हाला 120 रुपयाला मिळेल. असं पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे रांगोळीचं दुकान पण दिसेल आणि इथे तुम्हाला रांगोळीचे सर्व प्रकारचे साचे पाहायला मिळतील. कलर रांगोळी आहे, दोन्ही पण रांगोळी आहे, कोणतीही रांगोळी घ्या 20 रुपये किलो आहे. क्लिनिंग आयटम जे आहे ते सर्व इथे तुम्हाला पाहायला मिळेल. 200 रुपयाच्या 5 माळा आहेत आणि खूप सुंदर आहेत बघा एकदम. 350 रुपयाला बघा हा झुंबर आहे. म्हणजे 150चं तोरण बघा खूप सुंदर आहे दरवाजाला लावण्यासाठी. आवाज पण मस्त आहे एकदम. हे बघा ते 550 रुपयाला आहे. तुम्हाला लहान पाहिजे तर ते पण मिळतील. तर आता हे दादा आपल्याला शंख वाजवून दाखवत आहेत. गोंडेवाली राखी आहे बघा, खूप सुंदर आहे. आता आपण सिंगल गोंडा बघितला तर इथे बघा ना असं मस्त नाजूक आहे एकदम. 20 रुपये डझन आहेत. नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे मस्जिद बंदर मार्केटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या मार्केटमध्ये काय काय मिळतं आणि त्याची प्राईस काय असणार आहे ते सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. इथे बघा सर्व तुम्हाला होलसेलमध्ये पूजेचं सामान मिळणार आहे. गणपती जवळ आलेले तर डेकोरेशनचं सामान पण इथे आहे. तर इथे बघा हे बाहेर असे झालरवाले पडदे लावलेले आहेत आणि इथे पण बघा जर आपल्याला फ्रंट साईडला जर पडदे पाहिजे असतील तर ते पण आहेत. हे आहे 40 रुपये फूट आहे. या दुकानामध्ये तुम्हाला असे वेगवेगळे डेकोरेशनचं सामान पण मिळेल आणि त्या व्यतिरिक्त ह्यांच्याकडे बघा असे रुमाल आहे, त्यानंतर लाल कलरचा कपडा, डोअर मॅट, तर या सर्व प्रकारच्या वस्तू तुम्हाला इथे मिळतील. रक्षाबंधन जवळ येत आहे आणि बाहेर तुम्ही या दुकानाच्या बघू शकता की केवढ्या अशा मस्त अशा कलरफुल अशा राख्या लावलेल्या आहेत. तर बघा म्हणजे लहान मुलांसाठी जर तुम्हाला असे कार्टूनमध्ये पाहिजे असतील तर त्या बघा अशा वेगवेगळ्या आहेत. त्यानंतर इथे बघा रंगीबिरंगी तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्राईजमध्ये इथे राख्या मिळतील. तर हे बघा इथे खूप मस्त आहेत अशा या राख्या. त्यानंतर इथे पण ही राखी बघूया, खूप सुंदर आहे एकदम. हे बघा म्हणजे हे मुलींना बांधतात तर त्या राख्या आहेत. त्यानंतर इथे पण बघा ही एक राखी आहे, खूप सुंदर सुंदर अशा राखी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. गोंडेवाली राखी आहे बघा, खूप सुंदर आहे. आता आपण सिंगल गोंडा बघितला तर इथे बघा ना असं मस्त नाजूक आहे एकदम. तर इथे अशा वेगवेगळ्या अशा, त्यानंतर इथे बघा सिंगल अशी मणी लावलेली अशी राखी आहे. त्यानंतर देवाची राखी गोंड्याच्या छोट्याशा आहेत, 20 रुपये डझन आहेत आणि म्हणजे यांच्याकडे आहेत ना 18 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. तर इथे पण बघा ह्या बोमध्ये आहेत, खूप सुंदर आहेत. अशा वेगवेगळ्या राख्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर असं पुढे आल्यानंतर तुम्हाला हे सर्व क्लिनिंग मटेरियल पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला सर्व म्हणजे A to Z तर असं हे सगळे तुम्हाला आयटम पाहायला मिळतील. क्लिनिंग आयटम जे आहे ते सर्व इथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे बघा इथे पण आहेत.
बघा अशी लाईनीत दुकानं आहेत क्लिनिंग मटेरियलची. तर इथे आल्यानंतर तुम्हाला जे काही पाहिजे ते सर्व तुम्हाला एकदा अगदी स्वस्त रेटमध्ये इथे पाहायला मिळेल. तर इथे हे बघा, आणि गर्दी पण तेवढीच आहे. त्यानंतर इथे पूजेचं सामान आहे, अगरबत्ती आहेत, वेगवेगळ्या अगरबत्ती, त्यानंतर वगैरे हे सर्व आयटम तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे बघा, म्हणजे तुम्हाला सांगितलं क्लिनिंग मटेरियल, सर्व प्रकारचं क्लिनिंग मटेरियल तुम्हाला इथे मिळेल. तर ही बघा अशी ही दुकानं आहेत आणि ह्या दुकानाच्या बाजूलाच एक दुकान आहे, एकदम छोटंसं दुकान आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप असं सामान पाहायला मिळते. बघा पूर्ण पूजेचं सामान आहे. तर आता आपण एक एक करून पाहूया काय काय आहे ते. तर भीमसेन कापूर आहे, 200 रुपये पाव आहेत. त्यानंतर आता गणपती जवळ आले तर गणपतीसाठी आपल्याला जर असं खूप असं कापूर पाहिजे असेल तर इथे बघा पॅकेटमध्ये पण आहेत, मोठ्या पॅकेट. हे कसं आहे?
ये 150 का पाव,
150 रुपये पाव आहे आणि बघा खूप मस्त एकदा, आणि वडी पण मोठ्या आहेत. MRP बघा 550 रुपये आहे आणि जर तुम्ही इथून घेतलं तर बघा 150 रुपयाला आहे. केवढं मोठं पॅकेट आहे. त्यानंतर इथे छोटे पण आहे. छोटे कसे आहे दादा?
40 ग्राम 30 रुपया,
40 ग्रॅम 30 रुपये, प्राईज आहे 90 रुपये, पण हे 30 रुपयाला तुम्हाला पॅकेट मिळणार आहेत. त्यानंतर इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या सुगंधाचे तुम्हाला इथे अगरबत्ती पण मिळतील. तर खूप वेगवेगळे आहेत. हे बघा इथे हे एक आहे. तर असे भरपूर पॅकेट आहेत यांच्याकडे. हे बघा इथे असे ठेवलेले आहेत. तर गणपतीसाठी आपण स्पेशली कंठी घालतो, तर इथे बघा तुम्हाला कंठी दिसत आहेत. तर हे फक्त 60 रुपयामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, व्हरायटीमध्ये तुम्हाला ह्या कंठी पाहायला मिळतात. तर ही बघा केवढी सुंदर आहे, मस्तपैकी मोठे मोती आहे. त्यानंतर इथे असं मल्टी कलरमध्ये आहे. त्यानंतर हे पण पहा किती सुंदर आहे. तर अशा ह्या वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला इथे कंठी पाहायला मिळते. ही एक आहे. तर इथे बघा, तर गणपती बाप्पासाठी तुम्हाला पूजेचं सामान खरेदी करायचं असेल तर तुम्हाला इथे सर्व वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळते. कंठी तर बघा खूप सुंदर आहेत. तुम्हाला अजून सामान दाखवते. तर इथे बघा असे वेगवेगळे धूप आहेत आणि ह्या धूपचे आपण प्राइस विचारूया. कसे आहे दादा प्राइस? धूप कसे आहेत?
200 का पाव, 100 का पाव, 150 का पाव, 50 का पाव, जैसे चाहिए वैसा।
ओके. त्यानंतर इथे तेल पण आहे. जर आपल्याला देवासाठी तेल पाहिजे असेल तर इथे तेल आहे. त्यानंतर इथे कांडी आहे, धूप कांडी आहे आणि त्यानंतर धुपाचे बघा असे वेगवेगळे असे पॅकेट पण आहेत. तर इथेही असे वेगवेगळे बघा तुम्हाला इथे अगरबत्ती मिळतील. त्यानंतर इथे पूर्ण मोठा बॉक्स आहे चंदनचा. त्यानंतर इथे पितांबरी आपण विचारूया कशी आहे ती. हे कशी आहे ही पितांबरी दादा? प्राइस आहे 48 रुपये. बघा 48 रुपीज प्राइस आहे आणि तुम्हाला इथे फक्त 20 रुपयाला मिळणार आहे. तुपाचे दिवे दाखवते, 240 रुपये MRP आहे, पण इथे घेतला तर तुम्हाला 120 रुपयाला मिळेल. त्यानंतर छोट्यांमध्ये पाहिजे असतील तर ते पण आहेत, व्हाईट, येलो असे वेगवेगळ्या याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. ते आपल्याला वात बनवण्यासाठी कापूस पण ठेवलेले आहेत आणि जर तुम्हाला इथे वाती पाहिजे असतील तर त्यासुद्धा आहेत. हे बघा, म्हणजेच एकाच ठिकाणी आल्यानंतर आहे ना तुम्हाला सर्व पूजेचं सामान इथे मिळणार आहे.
आणि खूप मस्त आहे आणि गर्दी पण तुम्ही पाहू शकता, कारण का आता गणपती जसे जसे जवळ येत आहेत तसं तसं इथे गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. ते सर्व वस्तू आहेत ना ते स्वस्तमध्ये, म्हणजे मेन म्हणजे कापूर तुम्ही बघितलं असाल, कारण का आपल्या इथे जर तुम्ही छोटासा जरी कापूर घ्यायला गेलं तर 60 आणि 80 रुपयाला असतं, तर इथे 150 रुपयामध्ये तुम्हाला एवढं मोठं कापूरचं पॅकेट मिळतं. तर मी तर माझ्या घरी गणपती आहे तर मी तर घेऊन जाणारच आहे. पूजेचं सामान दाखवलं आहे, त्या दुकानाचं नाव आहे लक्ष्मी पूजा भंडार आणि हे मस्जिद बंदर रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला आहे. तर चला आता आपण अजून पुढे जाऊया आणि पाहूया की काय काय आहे ते. तसं पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे रांगोळीचं दुकान पण दिसेल आणि इथे तुम्हाला रांगोळीचे सर्व प्रकारचे साचे पाहायला मिळते. इथे बघा प्लास्टिकचे साचे आहेत, त्यानंतर इथे तुम्हाला असे छोटे साचे पाहिजे असतील तर त्यानंतर इथे रांगोळीचे बघा सर्व प्रकारचे साचे, छोटे लहान मोठे बघा. आणि इथे रांगोळी पण मिळते. हा, इथे रांगोळी बघा, इथे सफेद रांगोळी घेतला तर 20 रुपये किलो आहे. कलर रांगोळी आहे, दोन्ही पण रांगोळी आहे, कोणतीही रांगोळी घ्या 20 रुपये किलो आहे. तर चला आता आपण असंच पुढे जाऊया आणि इथे बघा असं पॅकिंग चालू आहे या लोकांचं रांगोळीचं. तर तेवढं मोठं दुकान आहे बघा पूजेचं आणि इथे तुम्हाला सर्व प्रकारचे पूजेचं सामान मिळणार आहे बघा. आणि अशी छोटी छोटी दुकानं लागायला सुरुवात झाली आहे. लेडीज जेंट्स दोन्ही पण आपल्याला इथे रेनी शूज आपल्याला इथे पाहायला मिळते बघा. स्लीपर आहेत, त्यानंतर इथे सँडल आहेत लहान मुलांच्या, कोणतेही घ्या 100 रुपये हे बघा. त्यानंतर मॅट वगैरे जर काही पाहिजे असेल डेकोरेशनसाठी तर इथे बघा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मॅट आहेत. तर इथे बघा अशा ग्रीन कलरच्या मॅट आहेत, मस्त आहेत एकदम हे बघा. किंवा मग आपल्याला ऑफिसच्या बाहेर वगैरे असं टाकण्यासाठी ह्या मॅट आता तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे पण बघा अशा बंडलच्या बंडल आहेत, 70 रुपये फूट. आणि ही ग्रीन ही 40 रुपये बघा, ही 40 रुपये फूट आहे. तुम्हाला जेवढी फूट पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता. इथे दुकानात आलेली आहे. तर इथे बघा मस्त अशा माळा लावलेल्या आहेत, झुंबर पण आहेत. तर आता आपण एक एक करून पाहूया जरा. तर इथे बघा पहिलं तर आपण मेन म्हणजे तोरण पाहूया.
अब गारंटी देता रहूँगा जिलेता ये उठाता हूँ।
दरवाजाचं खूप मस्त आहे. कसं आहे दादा दरवाजाचं तोरण?
ये आएगा 300 का,
इथे बघा अशा मस्त वेगवेगळ्या कलरफुल अशा माळा आहेत, तुम्हाला ज्या कलरमध्ये पाहिजे त्या कलरमध्ये. आणि ही तर माळ बघा 200 रुपयाच्या 5 माळा आहेत आणि खूप सुंदर आहेत बघा एकदम. म्हणजे तुम्हाला डेकोरेशन करण्यासाठी पण छान आहे. त्यानंतर इथे बघा घंटीच्या अशा माळा आहेत, तर अशा वेगवेगळ्या माळा तुम्हाला मिळतील. त्यानंतर बघा डेकोरेशनसाठी हे पण खूप सुंदर. हे कसं आहे दादा?
ये 250 का,
250 रुपयाला एक आहे हे बघा. आणि त्यानंतर इथे झुंबर पण आहे. झुंबर कसं आहे दादा?
ये आएगा 350 का।
350 रुपयाला बघा हा झुंबर आहे. म्हणजे तुम्ही गणपतीचं जे डेकोरेशन बनवते त्याच्याचं असं वरती लावण्यासाठी खूप सुंदर आहे. आणि हे बघा इथे आत तर बघू शकता, आत पण भरपूर आहे यांच्याकडे. इथे असे हे मोठे हार आहेत आपल्याला देवांना घालण्यासाठी. तर असे वेगवेगळे असे बघा मॅट पण आहे. हे बघा फुलांची मॅट आहे. पण मॅट आता मी तुम्हाला सध्या ही दाखवते, त्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी आहे. 100 रुपयाला आहे मॅट. हे 150चं तोरण बघा खूप सुंदर आहे दरवाजाला लावण्यासाठी. त्यानंतर हे पण खूप छान आहे, पानांचं आहे. त्यानंतर इथे बघा हे पण सुंदरच आहे. हे कसं बोललात?
ये 200।
आणि हे 200 रुपयाला हे तोरण आहे. मला एकदम सिंपल असं तोरण पाहिजे असेल तर बघा 50 रुपयाला आहे. तर तुम्हाला हे सर्व सामान या दुकानामध्ये मिळेल. पण असंच पुढे पुढे जाणार आहोत आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला दुकानं लागलेली आहेत. सगळ्या प्रकारचे कपडे तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे बघा एका साईडला तर तुम्ही पाहिलं तर सर्व शूज आहेत, लहान मुलांचे सँडल, नंतर जेंट्सचे, लेडीज, सर्व प्रकारचे शूज तुम्हाला इथे मिळतील.
हाँ,
आणि त्यानंतर इथे डेकोरेशनसाठी लाइटिंगचं सामान पण इथे मिळेल. तर इथे आता आपण आलेलो आहेत आणि इथे बघा सर्व लाइटिंगचं सामान आहे.
ये 450 है,
तर हे 350 रुपयाला आहे. ये कैसे आहे?
450 है, 450 की लाइन ऊपर की है सारी।
ओके, तर बघा 250ची लाईन तुम्हाला अशी वरती इथे पाहायला मिळेल.
ये 350 वाले हैं।
हे बघा. आणि हे फोकस कैसे आहे?
कौन सा? ये 750 है,
750 रुपये. ओके,
550, 450,
550, 450. तर बघा लहान मोठे सर्व फोकस आपल्याला इथे मिळतील.
वो 150, 1050.
ओके, 1050 रुपयाला बघा हा मोठा फोकस आहे. लाइटिंगचं सर्व सामान तुम्हाला इथे मिळेल. आणि नंतर ही कशी आहे? तिथे 80 रुपये. तर 80 रुपयाला बघा तुम्हाला एकाच कलरमध्ये माळा पाहिजे असतील तर अशा वेगवेगळ्या माळा तुम्ही इथे घेऊ शकतात गणपतीच्या डेकोरेशनसाठी. तर संध्याकाळच्या वेळेस ना अशी बघा अशी छोटी छोटी दुकानं इथे लागलेली असतात. त्यानंतर इथे पण बघा सर्व स्टेशनरी आयटम आपल्याला इथे मिळेल. तर खूप सारे इथे स्टेशनरी आयटम आहे, बघूया इथे. हे बघा इरेजर आहे, शॉर्पनर आहेत, शूजवालं शॉर्पनर आहे, मस्त एकदम. हे बघा कसं आहे दादा हे? और वो लिपस्टिक. त्यानंतर इथे लिपस्टिक आहे बघा, इरेजर आहे, खूप मस्त आहे एकदम. तर इरेजर बघा किती सुंदर आहेत एकदम, छोट्याशा बाटलीमध्ये भरून ठेवलेले आहेत वेगवेगळ्या शेपमध्ये. दादा हे कसं आहे? 20 रुपयाला आहे बघा, किती सुंदर आहे. 25 आहेत इरेजर बघा. हे 40 रुपयाला आहे पॅड. तर इथे बघा लहान मुलांचे खूप सुंदर असे शूज आहेत, 150 रुपये, कोणतेही घ्या बघा. मस्जिद बंदरचं मार्केट फिरता फिरता आम्ही मुंबादेवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता तुम्हाला परत मार्केट दाखवणार आहे, कारण का संध्याकाळचं ना इथे जास्त मार्केट असतं. तर आता मी इथे आलेली आहे. इथे एका दादानी मस्त बँगल्सचं असं मोठंच्या मोठं असं दुकान लावलेलं आहे आणि त्यांच्याकडे ना सगळ्या प्रकारचे बँगल्स आहेत, म्हणजे ब्रायडलचे पण बँगल्स आहेत. त्यानंतर इथे बघा कलरफुल आहे, तिथे ते सेट बनवत आहेत मस्तपैकी. त्यानंतर हे पण बघा खूप छान आहेत एकदम, हे बघा. तर इथे असे भरपूर तुम्हाला भेटतील. त्यानंतर मोतीचे असे तुम्हाला जर कडे पाहिजे असतील, त्यानंतर हा ऑक्सिडाईजमध्ये पण आहे, सुंदर आहेत एकदम. त्याच्याकडे हे सर्व बँगल्स आहे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि ब्रायडलचे तुम्हाला घ्यायचे असेल तर 400-500 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. तुम्हाला जसे फोटोज वगैरे पाहिजे असतील किंवा कडे वगैरे पाहिजे असतील तर तेही इथे मिळतील. हे बघा गळ्यात घालण्यासाठी पण छान छान आहेत, इथे लॉकेट आहेत बघा राधाकृष्ण. त्यानंतर इथे हे बघा हनुमान, तर असे वेगवेगळे असे लॉकेट तुम्हाला इथे मिळतील. तर इथे पण बघा शंकराची पिंड आहे, घंटी, तर हे छोटे छोटे असे पितळेचे आणि त्यानंतर तुम्हाला हे महादेवाची पिंड, तर हे पण तुम्हाला इथे मिळेल. देवांच्या सर्व मूर्ती पाहायला मिळणार आहे. त्यानंतर इथे बघा मी तुम्हाला एक एक अशी नाही तुम्हाला अशी दाखवते. हे बघा खूप सुंदर आहे, देवी आहे. त्यानंतर इथे कृष्ण आहे.
बघा केवढा मोठा कृष्ण, म्हणजे जन्माष्टमी येते त्यासाठी जर कृष्ण वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. हे बघा, ही लहान घंटी आहे आणि मोठ्यांमध्ये पण आहे. आवाज पण मस्त आहे एकदम. हे बघा. त्यानंतर शंकराची पिंड बघा, हे खूप छान आहे. इथे एक तुम्हाला दाखवते बघा, शंकराची पिंड, नाग आणि नंदी बैल. तर बघा असे लहान मोठे सर्व शंख आहेत. ते 550 रुपयाला आहे. तुम्हाला लहान पाहिजे तर ते पण मिळतील. तर तुम्हाला नाही ते देवांच्या सर्व प्रकारच्या मूर्त्या इथे मिळतील. बघा गणपतीचे पण भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारामध्ये गणपती बाप्पा आहेत. त्यानंतर इथे दिवे आहेत वेगवेगळ्या आकारामध्ये, लहान मोठे. आणि जर तुम्हाला अशा प्रकारे जर दिवा पाहिजे असेल बंद, तो पण आहे. त्यानंतर इथे बघा हे पूर्ण दिवा आहे, पूर्ण म्हणजे पूजा करण्यासाठी हा दिवा आहे. बघा मोठ्या घंटा आहेत, कोणाचा नवस वगैरे असेल आणि त्यासाठी जर घंटी पाहिजे असेल तर इथे पण बघा असा पूर्ण सेट करून ठेवलेला आहे. हे बघा. त्यानंतर इथे असे लहान मुलांसाठी कडे आहेत, लहान मोठे बाळाचे वाळे आहेत. असं पुढे गेल्यानंतर अशी बाजूबाजूला अशी दुकानं लागलेली आहेत आणि यांच्याकडे पण पितळेचे सामान पाहायला मिळेल. इथे पण बघा घंटी, समई, त्यानंतर देवांच्या वेगवेगळ्या मूर्ती आहेत. त्यानंतर हे स्टँड आहे शिवला अभिषेक करण्यासाठी, हे बघा. आणि इथे पण एक आहे. आणि इथे खूप सुंदर सुंदर डिझाईन मध्ये आहेत ना तुम्हाला सर्व असे हे तांब्याचे, त्यानंतर हळदी कुंकू, घंटा, दिवे, तर हे सर्व तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. आणि एकदम सुंदर आहेत ना, पाहिल्यानंतरही मन भरून जातं. त्यानंतर अशा वेगवेगळ्या रुद्राक्ष, त्यानंतर चंदनाच्या माळा वगैरे इथे तुम्हाला मिळतील. तर आता हे दादा आपल्याला शंख वाजवून दाखवत आहेत. किती रुपयाला दादा आहे?
मैडम 2600 रुपये का और छोटे में छोटा आएगा 180 रुपये का।
बघा 180 रुपयाला आहे छोटा. दादा हा जरा वाजवून दाखवा आम्हाला.
इसका आवाज़ देखो,
आवाज बघा पूर्ण घुमतोय आणि एवढं खूप मस्त एकदम, म्हणजे दोन्ही पण शंख आपल्याला त्यांनी वाजवून दाखवलेत. ओके, पूजे के लिए रखते, म्हणजे पूजेसाठी जर शंख ठेवायचं असेल तर हे शंख आहे आणि तुम्हाला जर वाजवण्यासाठी पाहिजे तर हे व्हाईट कलरचे आहेत.
ये खाली पूजा के लिए आता है।
आणि यांच्यामधून तुम्ही आवाज पण ऐकला असेल, खूप मस्त एकदम, म्हणजे सगळीकडे एकदम घुमतो हा आवाज, मस्त एकदम. ही दुकानं जी लागलेली आहे ती रोडवरती आहे आणि मुंबादेवीच्या अगदी बाजूला आहेत. पुढे आल्यानंतर आपल्याला इथे लहान मुलांची खेळणी दिसत आहेत बघा. तर याच्यामध्ये बघा ही भातुकलीची प्लास्टिकमध्ये आहे, स्टीलमध्ये आहेत. त्यानंतर इथे बघा असे गाडी, तर इथे सर्व प्रकारची खेळणी तुम्हाला इथे मिळते. त्यानंतर इथे बघा बावला बावली आहे, परी आहे. त्यानंतर इथे पण बघा दादांकडे खूप सारी अशी खेळणी आहेत, लहान मोठी अशी. त्यानंतर इथे सॉफ्ट टॉईज पण आहेत. त्यानंतर इथे डॉलचा पूर्ण सेट आहे पूर्ण. तर असे वेगवेगळे असे यांच्याकडे बघा खेळणी आहेत. इथे तुम्हाला सर्व देवांच्या मूर्त्या आणि सर्व पूजेचं सामान तुम्हाला इथे मिळेल. तर आता इथे पण बघा बँगल्स आहेत, मस्त आहेत एकदम, कडे आहेत, म्हणजे रेग्युलर वेअर करण्यासाठी पण इथे वेअर आहे. त्यानंतर इथे क्लिप आहेत. कसे दादा क्लिप? 30 रुपयाला क्लिप बघा, खूप मस्त आहेत एकदम असे. त्यानंतर असंच पुढे आल्यानंतर म्हणजे तुम्हाला असे छोटे छोटे शॉप दिसतील. आणि इथे बघा पर्स आहेत. कसे ताई दादा पर्स?
100 रुपये, 100-100 रुपयाला बघा छान आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे. ही पण खूप छान आहेत. जे रेग्युलर यूज करण्यासाठी तुम्ही असे ह्या पर्स वापरू शकता. त्यानंतर इथे हे पण आहे, हे पण छान आहे, छोटंसंच पॉकेट आहे. किती रुपये हे? 250 रुपयाला आहे. आणि हे जे आहे हातात पकडण्यासाठी हे 100-100 रुपयाला आहे. त्यानंतर इथे हे पण छान आहेत एकदम असे, हे म्हणजे ऑफिस यूजसाठी तुम्ही ह्या बॅग यूज करू शकता. 100 रुपयाला आहे बघा, मस्त आहे. हातात पण पकडू शकतो आणि जर तुम्हाला असं बॅग लावायची असेल तर बघा अशी पण घेऊ शकतो. इथे लहान मुलांच्या बघा सँडल आहेत, सुंदर आहेत, कोणतीही शूज घ्या 100 रुपयाला आहे बघा. इथे लहान मुलांच्या सँडल आहेत, कोणतीही घ्या 100 रुपयाला. मस्त वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलरमध्ये आहेत. कोल्हापुरी सारख्या दिसणाऱ्या पण चप्पल आहे, 100 रुपयाला आहेत. म्हणजे लहान मुलांना काही फंक्शन वगैरे असेल आणि सदरा वगैरे तुम्ही ट्रॅडिशनल ड्रेस घालते तर त्यासाठी तुम्ही हे 100-100 रुपयाला त्यांना चप्पल घेऊ शकता. लहान मुलींचे इथे सँडल बघा खूप सुंदर आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि एकदम फॅन्सी आहेत. कोणतेही घ्या 100 रुपये. मुंबादेवीला जाताना रस्त्यात अशी ही आपल्याला दुकानं लागतात आणि मी तुम्हाला एक एक करून दाखवलेत. आणि आता बाहेर आहेत ना, अशी रस्त्यावरतीच तर आहे, तर पुढे पण अजून आहेत, आपण ती पण आपण पाहूया. चला,
वेगवेगळे कुठे दाखवतो वेडे.
तर इथे पण बघा या दादांकडे पण इथे शूज आहेत, जसे मी तुम्हाला मगाशी दाखवले, कोणतेही घ्या 100 रुपये. तर हे बघा, तर इथे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी लागणारं पण सामान तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे बघा गोंड्याच्या माळा आहेत, त्यानंतर इथे आर्टिफिशियल फ्लॉवर्स ते ठेवलेले आहेत, बघा किती सुंदर दिसत आहेत. त्यानंतर बॅकग्राऊंडला जर तुम्हाला डेकोरेशन करायचं आहे तर बघा इथे वेलीचा आहे, त्यानंतर इथे मॅट आहे, त्यानंतर इथे बघा असे मस्त पैकी असं त्यांनी फ्लॉवर्स असे लावून ठेवलेले आहेत, म्हणजे तुम्हाला फ्रंटला वगैरे अशी डिझाईन वगैरे करण्यासाठी. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मस्जिद बंदर मार्केट दाखवलेलं आहे आणि त्यासोबत प्राईजही सांगितलेली आहे. आणि मी आज तुम्हाला मुंबादेवीपर्यंतचं मार्केट दाखवलेलं आहे आणि तिथे खूप सुंदर सुंदर अशा वस्तू होते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.